नमस्कार, Pooja Aari Design मराठीमध्ये आपल्या सगळ्याचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आरी कॉटला कापड कसं लावायचं तर हे बघणार आहेत. आणि हे आपल्याला याच्यामध्ये टेबल लागतील आणि हे 4 स्टूल आहेत. तर मी जे माझा आरी कॉट ठेवते तर मी ह्या स्टूलवरतीच ठेवते. तर स्टूल मी याच्यासाठी वापरते की ज्यावेळेस आपलं काम होतं तर ते एकमेकांमध्ये घालून आपण एक साईडला ठेवू शकतो आणि जागा पण त्याच्याने कमी जाते, म्हणून मी हे स्टूल वापरते. तर आपण हे 4 घेतलेले आहेत. आता आपण काय करायचं आहे पहिला, तर हे जे आपले 4 स्टूल आहेत तर ते आपण काय करतील, एक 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 साईडला ठेवून देतील, थोड्या थोड्या अंतरावर बघा या पद्धतीने. तर हे बघा, हे 2 आणि आपले हे 2 स्टूल ठेवून झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यावरती आपण आता हे जे आपलं मोठंवालं लाकूड आहे तर ते ठेवून घेणार आहे. हे बघा, हे आपलं मोठंवालं जे लाकूड आहे ते आपण असे 2 स्टूल ठेवलेले आहेत, त्याच्यावरती ठेवलेलं आहे. आणि आता दुसरं जे मोठंवालं लाकूड आहे तर त्यालाही आपण दुसऱ्या स्टूलवर ठेवून घ्यायचे. तर हे बघा, हे दोन्हीही आपण इथे 2 स्टूल आणि इथे 2 स्टूल जे घेतलेले आहेत त्याच्यावरती आपण हे व्यवस्थित असं लाकडं मोठीवाली ठेवून घेतलेले आहेत. आता आपण सर्वात पहिलं काय करतील, आता ज्यावेळेस आपण हे स्टूलवरती लाकूड ठेवून घेतलेले आहे तर त्याच्यानंतरून आपल्याला काय करायचं आहे, ब्लाऊज अटॅच करायचा आहे पहिला. तर ब्लाऊज अटॅच करण्यासाठी आपल्याला काय लागेल बघा, गोदडी शिवण्यासाठी जो धागा असतो ना तर तो आहे, तर तो लागेल. हे तुम्हाला दिसत असेल, मी हाच यूज करते. हा खूप पक्का धागा असतो. जर तुम्हाला याच्या व्यतिरिक्त कोणता ऑप्शन असेल तुमच्याकडे तर तुम्ही तोही वापरू शकता. आणि आपल्याला ही बघा, ही सुई लागेल. ही पण गोदडी शिवण्यासाठीचीच असते आणि ही मोठी पण आहे, हे तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवर. हिचे मागचं जे धागा घालण्याचं होल आहे ते पण मोठं आहे. जो आपला धागा आहे तो याच्यातून एकदम आरामात जातो. तर अशी सुई लागेल बघा, हे तुम्हाला दिसते ना. आता ज्यावेळेस आपल्याला ब्लाऊज अटॅच करायचा आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, ब्लाऊजला किती आपल्या धागा लागेल तेवढा आपण याच्यातून सुईमध्ये ओवून घेणार आहेत.
हे बघा, या पद्धतीने आपण आपल्याला किती लागतोय धागा तेवढा आपण याच्यामध्ये ओवून घेतील आणि आपल्याला तो कट करून घ्यायचा आहे. आता बघा मी काय केलेलं आहे, हे कट करून घेतल्याच्या नंतरून इथे मी याला अशी गाठ मारून घेते सुरुवातीला. आता हा जो माझा ब्लाऊज आहे तर हा ब्लाऊज माझा बरोबर 1 मीटर आहे. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, हा ब्लाऊज जेव्हा अटॅच करायचा आहे त्याच्या अगोदर आपल्याला काय चेक करायचं आहे, तर त्याच्यासाठी आपण हे पहिलं मोजून घ्यायचं आहे असं. तर आता मी ज्यावेळेस हे मोजून घेतलेलं आहे, आपला हा जो मोठा होल आहे मी ह्या होलपासून 4 होल छोटे आहेत ते सोडणार आहे. तर मी 1 2 3 आणि 4 हे 4 चौथ्या होलपासून मी सुरुवात करणार आहे बघा. मग आता लावताना मी काय करेल बघा, तर इथे माझं ही ओपन बाजू आहे आणि इथे माझी ही किनारीची बाजू आहे. तर किनारीची बाजू मी हे मोठ्या लाकडाला लावणार आहे आणि माझी ओपन बाजू आहे ती मी साईडला घेणार आहे. तर ओपन बाजू ज्यावेळेस मी आता इथं लावणार आहे तर त्यावेळेस मी काय करेल बघा, ही थोडीशी फोल्ड करेल या पद्धतीने. हे बघा, हे अशी आपल्याला फोल्ड करायची. तुम्ही वरच्या बाजूने फोल्ड करा किंवा आतल्या बाजूने फोल्ड करा, का दोन्हीही बाजूने चालून जाणार आहे. तर आता मी एक बाजू फोल्ड केली बघा. आता फोल्ड केलेली बाजू मी काय करेल, आपला जो चौथा होल आलेला आहे त्याच्या इथे नेऊन मी इथे त्याला जॉईन करून घेईल. आता हे मी तुम्हाला जरा जवळून दाखवते. तर आता इथे आपला जो चौथा होल आलेला आहे, आपण काय करतील बघा, ह्या होलच्या एक बाजूला पहिला ह्या कपड्यातून पहिली सुई बाहेर काढायची आणि ह्या होलच्या जो धागा आपण लावलेला आहे तिथून हे बघा या पद्धतीने सुई अशी बाहेर काढायची. आता ज्या असं पकडून धरायचं आहे अंगठ्याने ह्याला इथे. आता ज्यावेळेस तुम्ही इथे धागा वरती काढला, परत आपण तिथूनच सेम त्या कपड्यामधून घालून काढतील. जास्त जाड कपडा असेल तर थोडं सुई निघायला त्रास होतो. आता हे आपण बघा परत धागा काढला. आता आपला हा जो थोडासा धागा राहतो त्याच्यातून आपण सुई बाहेर काढायची आहे आणि इथे आपण पहिला काय करतील, गाठ मारून घेतील. हे बघा या पद्धतीने आपण ह्या कपड्याला इथे एकदा फिक्स केला. आता ज्यावेळेस आपल्याला पुढे जायचं आणि हा जो धागा आहे त्याच्याबरोबर आपण काय करतील जवळच, आता हा जो होल आहे ना, एक आपण इथे गाठ मारली, आता होलच्या या बाजूला आपण एक गाठ मारणार आहे. तर इथून आपण पहिला धागा सुईवरती काढली, म्हणजे ह्या दोन गाठी आपण बसवल्या तर आपलं इथे कापड पक्क बसलं जाणार. आता याच्या पुढे आपण काय करायचं आहे, ही जी आपली धाग्याची लाईन आहे ना त्याच्यावरती कपडा धरायचा आणि एक समान अंतर सोडायचं. तर समजा आता तुम्ही एवढं अंतर सोडून जर सुई तुम्ही वरती अशी काढणार असतील तर शेवटपर्यंत तुम्ही तेवढंच अंतर ठेवून आपण हे सुईला असं काढून घ्यायचं आहे. तर हे आता आपण काय करतील बघा, पूर्ण ह्या कपड्याला आपण असं लावून घेणार आहे. तर याच पद्धतीने आता आपण हे शेवटपर्यंत करून घेऊया. आणि ज्यावेळेस तुम्ही लावणार आहे तर त्यावेळेस तुम्ही व्यवस्थित हे खेचून घ्यायचं आहे. हे बघा असं. आता ज्यावेळेस बघा तुम्ही इथे घेतले तर ह्या होलच्या मग पुढे घ्यायचं. आता तुम्हाला असं वाटलं की इथे घ्यायला जागा नाही तर थोडंसं होलच्या पुढे घ्यायचं बघा. आपण सुई कशी काढतोय बघा, पहिले या कपड्यातून काढतो. हे बघा, ही कपड्यातून आपण अशी काढली, त्याच्यानंतरून हा जो धागा आहे त्याच्या आतून, हे तुम्हाला दिसत असेल या पद्धतीने. परत एकदा बघा, ते बघा पहिला आपण कपड्यातून काढली सुई, त्याच्यानंतरून आपण हा जो धागा आहे त्याच्या आतून, हे बघा या पद्धतीने आतून काढायची आहे सुई. तर आता तुम्ही बघत असतील की हे आपण आता इथे शेवटपर्यंत आलेले आहेत. एक लक्षात घ्यायचं आहे की जो आपला हा धागा लावतोय तो आपला धागा अजिबात लूज राहिला नाही पाहिजे आहे. आता बघा मी इथे शेवटला जेव्हा आले तर मी जसं पहिलं आपण फोल्ड मारलेलं सेम आपण तसंच इथे पण फोल्ड घेतलेलं आहे. आणि ते पण आता आपण इथे व्यवस्थित लावून घ्यायचे. इथे आता आपण याच्या इथे आपण एक गाठ मारतील, सुईवरती काढायची आणि त्या राहिलेल्या धाग्यामधून आपण एकदा सुई काढून तिथे अशी एक गाठ मारायची. आणि परत आपला जो होल आहे त्याच्या पुढच्या साईडला पण आपण एक त्या कपड्याला घेऊन गाठ मारतील.
तर हे बघा, हे आपण इथे गाठ मारली. आता आपण काय करायचं आहे, हा जो आपला शिल्लक राहिलेला धागा आहे तो आपण इथून बाहेर काढायचा, खेचूनच घ्यायचा, एकदा अजून काढायचा आणि इथे एक सिंगल गाठ मारायची आणि हा सोडून द्यायचा. आता बघा, हे पूर्ण आपण कपडा काय केलेला आहे, आपण हा याला लावून घेतलेला आहे, हे तुम्हाला दिसत असेल बघा. हे बघा, शेवटपर्यंत आपण हा पूर्ण कपडा लावून घेतलेला आहे. हे बघा, या पद्धतीने आपण कपडा पूर्ण फिक्स करायचा आहे एकदम टाईटमध्ये. हा जो धागा आहे आपला हा वाला, हा बिलकुल लूज नसला पाहिजे, हे लक्षात घ्या. आता आपण सेम जसं इथे आपण लावलेलं आहे, आपण दुसऱ्या बाजूलाही सेमच लावायचं आहे. तर आता तुम्ही बघू शकता की हे जे आपण कापड लावलेलं आहे, हे आपण सुरुवात केलेली होती, आपण इथून असे गेले लावत. आता परत आपण हाच पदर घ्यायचा आहे ब्लाऊजचा. ब्लाऊज लावताना जी वरती बाजू जी असते ती आपली सरळ बाजू असते, हे लक्षात घ्या. आता तुम्ही बघतील की आपण हे जे दोन्हीही लाकडं आहेत आता ही जवळजवळ घेतलेले आहेत, हे तुम्हाला दिसत असेल बघा. आता त्याच्यानंतरून आपण काय करतील बघा, या होलपासून आपण किती मोजलेले, तर आपण ह्या होलपासून 1 2 3 4, 4 होल मोजलेले. तर आपण सेम या पण लाकडावरती 4 होल मोजायचे आहेत आणि 4 होलच्याच इथे आपण जसं इथे अटॅच केलं तसं करणार आहे. तर बघा, आता आपण दोन्ही बाजूला कापड लावून घेतलेला आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर हे जे आपलं छोटंवालं लाकूड आहे तर ते आपण काय करतील, याचे जे होल आहेत त्याच्यामधून आपण याला आरपार करतील. ते कसं करायचं आहे बघा, हे बघा या पद्धतीने सेम याच पद्धतीने आपण दुसऱ्याही बाजूला असं छोटं लाकूड त्याच्यामध्ये घालून घेणार आहेत.
तर हे बघा, तुम्हाला दिसत असेल आपण दोन्हीही लाकडांना बरोबर याच्यामध्ये घातलेलं आहे. आता आपल्याला हे 4 खिळे लागतील बघा. तर ज्यावेळेस आता आपण हे छोटे लाकूड घातलेले आहे तर सर्वात पहिलं दोन्हीही बाजूला आपण काय करतील, हे जे आपलं लाकूड आहे त्याच्याबरोबर पहिल्या होलमध्ये आपण काय करून घेतील, एक खिळा टाकून घेतील असा, इथे तुम्हाला दिसत असेल. आणि सेम त्याच पद्धतीने आपण दुसऱ्याही बाजूला टाकून घेऊया. ज्यावेळेस आपण तिथे खिळा लावून घेतलेला आहे त्यावेळेस आपण आता इथे काय करायचं आहे, तर हे लाकूड जसंच आणि टेबल असं मागे खेचायचं आहे आणि हे खेचत खेचत तुम्हाला त्या बाजूचंही सेम तसंच खेचायचं आहे. आता ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की तुमचं टाईट व्हायला लागलेलं आहे तर त्यावेळेस काय करायचं आपल्याला, इथे एकदम ताणून घ्यायचं बरोबर. हे जे लाकूड आहे ते थोडंसं आपल्या गुडघेला टेकवायचं, हे जे छोटं लाकूड आहे ते, आणि ताणायचं. आणि ताणल्याच्या नंतरून आपण इथे एक खिळा लावून घेतील, तात्पुरता एक खिळा लावून घ्या. आणि आता सेम त्याही बाजूला आपण तसंच करून घेतील. आता आपण बघा तिथे ताणून घेतलं व्यवस्थित. आता आपण इथे ताणून परत एकदा बघायचं आहे की बसतंय का. तर आपलं हे पूर्ण फिटिंगमध्ये तुम्हाला दिसत असेल. आता हे तुम्हाला दिसत असेल बघा, आपलं पूर्ण फिटिंगमध्ये हे कापड लागलेलं आहे. आता याच्यानंतरून आपल्याला काय करायचं आहे, तर हे बघा अशा पद्धतीने आपल्याला 2 बंडल लागतील. आणि हे बंडल मी बऱ्याच वेळा यूज केलेले आहेत, तर त्याच्यामुळे ते थोडेसे तुम्हाला घाण दिसत असतील, पण हे खूप मजबूत धागे असतात आणि हे गोदडी शिवायला वापरले जातात. तर तुम्हीही असे 2 बंडल घ्या. हे 2 बंडल म्हणजे आपल्याला एक बाजूला एक लागेल आणि दुसऱ्या बाजूला दुसरा लागेल. तर आता हा कसा याच्यामध्ये फिटिंग करायचा तर ते मी तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात पहिलं बघा तुम्हाला इथे दिसत असेल की इथे आपला हा जो एक खिळा आहे इथे, तर ह्या खिळ्यामध्ये एक अटकवून ठेवायचा असा बंडल आणि सुईमधून त्याचा जो धागा आहे तो सुईमधून आपण ओवून घ्यायचा आहे. हे बघा या पद्धतीने आपण ह्या सुईमध्ये ओवून घेतला. आता हा ओवल्याच्या नंतरून आपल्याला काय करायचं आहे बघा, हा जो बंडल आहे तो मी त्या खिळ्यामध्येच ठेवून देणार आहे. मी आता थोडं तुम्हाला जवळून दाखवते. इथे बंडल अटकवलेला आहे तो तर तसाच ठेवून आपण आता पुढे काय करतील, हे जे आपण कापड फोल्ड केलेलं आहे इथे, तर आपण ही जी सुई आहे त्या कपड्यामधून हे बघा या पद्धतीने एक वेळ आणि त्याच्या बाजूने दुसरा. बघितलं तुम्ही या पद्धतीने. आता हे खेचायचं, दोन वेळा तिथून घेऊन हे खेचायचं, थोडा लूज करायचा धागा. आणि त्याच्यानंतरून आपण काय करतील, हे जे आपलं छोटंवालं लाकूड आहे आपण त्याच्या खालून ही सुई काढतील. हे बघा, ही सुई आहे, ही आपण त्याच्या खालून काढली, अशी खालूनच काढायची आहे, हे लक्षात घ्या. आणि आता परत आपण पुढे जाणार आणि आता मी परत काय करेल, थोडंसं अंतर ठेवून हा एक होल, त्याच्या बाजूलाच छोटासा दुसरा. हे बघा, या पद्धतीने तिथे असे दोन होल करून घ्यायचे. परत आता आपण रिपीट करतील, हे जे छोटं लाकूड आहे त्याच्या खालून सुई घ्या. आता अशाच पद्धतीने आपण हे पूर्ण कंप्लीट करून घेऊया. आता बघा, आपण आता इथे लास्टला आलेले. तर लास्टला आपण काय करतील, ह्या पॉईंटवरती टाके काढतील दोन छोटे, एक इथे आणि एक त्याच्या बाजूला. आणि आता तो या खिळ्याला तात्पुरता गुंडाळून ठेवतील. लक्षात घ्या, तात्पुरता गुंडाळलेला आहे, कारण आता आपल्याला पूर्ण परत तिथून टाईट करत यायचं आहे जे आपलं धागे लावलेले आहेत ते. आता आपण इथून बघा कसे टाईट करतील. तर सर्वात पहिला अगोदर काय करायचं, आपला हा जो बंडल आहे त्याचा जो धागा आहे तो अगोदर या खिळ्याला गुंडाळून घ्या, टाईटमध्ये गुंडाळा. आणि अशा पद्धतीने गुंडाळून घेतल्याच्या नंतरून हा धागा परत त्या खिळ्यामध्ये ठेवून द्यायचा आहे. आता ज्यावेळेस आपण हे टाईट करणार आहे तर हा जो सगळ्यात पहिला धागा आहे त्याला आपण खेचणार, पुढे खेचणार. बघा या पद्धतीने पुढे खेचणार, लूज आहे का बघायचा, लूज असेल तर तो पुढे जाईल, परत आपण हा धागा खेचताना तो टाईट होईल. तर हा पुढे खेचायचा, पुढे खेचत आपण याला बाहेरच्या साईडला खेचायचा. बघा एक टाका तुम्ही पुढे खेचला असा की जो दुसरा टाका आहे त्याला आपल्या बाजूला खेचत राहायचा. याच पद्धतीने तुम्ही हे पूर्ण आवळून घ्यायचं आहे. बघा परत आता आपण हा धागा आहे तो पुढे नेतोय आपल्या पुढे, आणि ज्यावेळेस हा लूज पडलेला आहे तर जो दुसरा धागा आहे त्याला आपल्या बाजूला खेचतोय. तर एकदा पुढे एकदा मागे, एकदा पुढे एकदा मागे करत हा असा पूर्ण धागा आपण टाईट करणार आहे.
हे बघा, आता आपण इथे लास्टच्या टाक्यापर्यंत आलेले आहेत. आता आपण हे जो लूज झालेला धागा आहे तो पूर्ण टाईट करून घ्यायचा आणि हा जो आपण तात्पुरता गुंडाळून घेतलेला धागा त्याला सोडायचं आणि हा टाईटच करत आपण इथे असा गुंडाळून घ्यायचा. या पद्धतीने इथे असा गुंडाळून घ्यायचा आणि हा असाच सोडून द्या, काय प्रॉब्लेम नाही, कारण आपण बराच वेळा तिथं गुंडाळलं असल्यामुळे काय होतं ते एकदम फिटमध्ये बसतं. तर तुम्ही बघू शकतील की हे आपला पूर्ण ब्लाऊज कसा एकदम फिटिंगमध्ये बसलेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण दुसऱ्याही बाजूचं फिट करून घेतलेलं आहे. हे बघा, हे आपण पूर्ण ब्लाऊजला एकदम फिटिंगमध्ये लावून घेतलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा माझा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.